नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Frezy-Frenzy's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे मेथीची भाजी. वसईमध्ये बरेच जण अशा पद्धतीने भाजी बनवतात, पण काहींसाठी ही रेसिपी नवीन आहे. आता वालाच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा यांचा सीझन चालू आहे आणि आमच्या वसईच्या मातीत जो भाजीपाला उगवतो ना त्याची चवच काय वेगळी असते. चला पाहूया मेथीची भाजी कशी करायची. सुरुवातीला दोन चमचे पातेल्यात तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी आता घालत आहे एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा जिरे. त्यानंतर आता मी लसूण ठेचून घातलेला आहे, दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि मेथीची भाजी करायची असेल किंवा कोणत्याही पालेभाज्या करायच्या असतील ना तर मी लसूण ठेचून घालते, पेस्ट शक्यतो घालत नाही. दोन मीडियम साईज कांदे स्लाईस करून घेतलेले आहेत आणि हाताने असा वेगळा करून घ्यायचा त्याच्या पाकळ्या
आणि कांदा मस्त शिजवून घ्यायचा.
कांद्याच्या जोडीला चवीनुसार मीठ घालायचं. असा वाफेवरती पाणी ठेवायचा. पाणी असा गरम झाला ना की थोडा थोडा पाणी त्यामध्ये घालून कांदा मस्त शिजवून घ्यायचा. तुम्ही पाहत आहात कांदा शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला घालायचे आहेत हिरवे vaal. हे हिरवे vaal मी अर्धा बोल घेतलेले आहेत, अंदाजाने घ्यायचे. ते कांद्यामध्ये मस्त मी मिनिटभर परतून घेणार. मिनिटभर परतून झाल्यानंतर ह्यावरती मी मेथी भाजी स्वच्छ आधी धुवून घेतली आणि त्यानंतर कट केली आणि ती कांद्यावरती ठेवली. लगेचच एक मीडियम साईज टोमॅटो कट करून घेतलं, ते देखील असंच ठेवलं. आणि ह्यावरती ना प्लेट ठेवायची, जी आपण वाफेवर पाणी ठेवलं आहे ना असंच ठेवून द्या. गॅस स्लो फ्लेमवर ठेवा. पाच मिनिटांनंतर ह्यावरची प्लेट काढायची आणि आता ह्यामध्ये दोन छोटे चमचे हळद घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्या. ही भाजी मी हळदीतली बनवत आहे. तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मी जेव्हा मच्छी घालून पालेभाज्या बनवते त्यावेळेला मी त्याला मसाला लावत असते. तर तुम्ही पाहिलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. भाजी आपण वाफेवर शिजवत आहोत, त्यासाठी पाच पाच मिनिटांनी अधूनमधून ह्याला परतत राहा. माझ्यासारखी जर तुमची भाजी पातेल्याला लागली तर जास्त मेहनत न घेता वाफेवरचं गरम पाणी थोडंसंच ॲड करायचं की भाजी मस्त पातेल्यापासून वेगळी होते. तुम्हाला मी आता दाखवत आहे, तुम्ही पाहत राहा. या भाजीमध्ये आपण मसाला नाही घालत आणि तुम्हाला जर तिखट हवं असेल तर कांद्याच्या जोडीला एक मिरची कट करून घाला. तुम्ही जर फक्त मेथीचा पाला घालून भाजी बनवत असतील ना तर आता वालाचं सीझन आहे, त्यासाठी असे हिरवे vaal घालून भाजी बनवा, खूप छान लागते, लहान मुलं आवडीने खातात. भाजी तयार आहे. तुमच्या आवडीच्या भात भाकरीसोबत सर्व करा. ही भाजी दोन माणसांसाठी पुरेशी आहे. तुम्हाला तीन ते चार माणसांसाठी बनवायचं असेल तर मेथीच्या दोन मोठ्या जुडी लागणार, कारण ते शिजल्यानंतर थोडीशीच होते.
डब्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे किंवा तुमच्या घरात कोणाला बरं वाटत नसेल तर त्यांना अशी भाजी बनवून द्या. शरीराला ह्याचे बरेच फायदे आहेत. तुम्हाला मी आता प्लेटमध्ये काढून दाखवत आहे. ही भाजी मस्त चमचमीत चविष्ट लागते, नक्की ट्राय करा. भाजीच्या जोडीला सुक्या बोंबलाची ठेची किंवा भाजलेला बोंबील खायला विसरू नका किंवा तळलेला बोंबील. तोंडाला पाणी आला माझ्या. मी थोडंसं लोणचं घेऊन ही भाजी खाल्ली. हे लोणचं आपल्या आजीने बनवलेलं आहे. आठवलं का तुम्हाला? माहीत नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी भेटेल. तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यानंतर मेथीचीच एक जबरदस्त रेसिपी मी घेऊन येत आहे, त्यासाठी स्टे ट्यून. पुन्हा भेटूया लवकरच. काळजी घ्या. धन्यवाद.